नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे news channel act twenty news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. शहरातील बौद्धलेणीच्या पायथ्याशी असणाऱ्या धम्मभूमी बुद्धलेणी विपश्यना बुद्धविहार इथं मागील साठ ते सत्तर वर्षापासून अस्तित्वात आहे. या ठिकाणी दरवर्षी लाखो करोडो बौद्ध अनुयायी श्रद्धेने नतमस्तक होतात. लेण्यांच्या निर्मितीपासून पायथ्याशी बौद्ध भिक्खूंचं वास्तव्य येथे राहिलं असून त्यामुळे या बौद्धलेणी परिसराला प्रती दिक्षाभूमी म्हणून संबोधलं जातं. परंतु प्रशासनाने वारंवार हे जागतिक वारसा स्थळ अतिक्रमण दाखवून तोडण्याची नोटीस दिल्याने समस्त बौद्ध आंबेडकरी अनुयायांच्या धार्मिक भावना दुखावल्या आणि त्याविरोधात आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. सात ऑक्टोबरला यासाठी मोर्चा काढण्यात येणार असून त्याची जनजागृती वस्त्या वस्त्यात जाऊन सध्या करण्यात येत आहे. या ऐतिहासिक धम्मभूमी बुद्धलेणीला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा, या स्थळाची बुद्धिस्ट सर्किटमध्ये नोंद करण्यात यावी, तसेच अजिंठा बौद्धलेणीला जाणाऱ्या हर्सुल टी पॉईंट येथे मुख्य चौकात तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा भव्य पुतळा बसवण्यात यावा, या आणि इतर काही सामाजिक जिव्हाळ्याच्या मागण्या घेऊन हा मोर्चा काढण्यात येणार आहे.
तारखेला भिक्खू संघाच्या वतीने मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहून या मोर्चाची शोभा वाढवायची आहे. समतानगरमधील सर्व माता भगिनींना नम्र विनंती आहे की समतानगरमध्ये भिक्खू संघ आलेला आहे. या येणाऱ्या सात तारखेला भिक्खू संघाच्या वतीने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सामील होऊन लाखोच्या संख्येमध्ये या मोर्चाचं नेतृत्व भिक्खू संघ करणार आहे. तरी कृपया आपल्याला विनंती आहे की आपण या मोर्चामध्ये बौद्ध लेणी वाचवण्यासाठी आपण सर्वांनी सकाळी सोमवारी अकरा वाजता क्रांती चौक येथे जमा होऊन या मोर्चाचे विराट मोर्चा सामील व्हायचा आहे.
राहुल भाई की समोर.
अरे बोलणार बाबा, इजू कुठे?
समतानगर परिसरातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, बौद्ध उपासक, उपासिका, अनुयायी यांना विनंती करण्यात येते की येत्या सात तारखेला, दिनांक सात तारखेला सोमवारी बौद्ध लेणी बचाव मोर्चाचं आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघ तसेच आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आपण कर केलेलं आहे. सर्वांना विनंती, या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आपल्याला सामील व्हायचं आहे. या मोर्चाचा प्रचार प्रसार तुम्ही संयोजक आहात, या पद्धतीने करा आणि मोर्चामध्ये सामील व्हा.
तू दिसतच नाही ते. पहिलेच कुठं चांगली टपरी होती, तिला फोडायला.
काय आव्हान करणार जनतेला?
नमो बुद्धाय, जय भीम. सर्व आंबेडकरी जनतेंना सूचित करण्यात येत आहे की ऐतिहासिक बौद्ध लेण्या या लेण्याला काही दिवसापूर्वी पोलीस प्रशासनाने नोटीस लावली. या नोटीसच्या अनुषंगाने भारतीय भिक्खू संघ व आंबेडकरी जनता यांनी सात तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर नोटीस लावत असताना पूर्वसूचना न देताना ही नोटीस लावलेली आहे आणि नोटीसमध्ये ही जी काही भाषा वापरलेली आहे, ही भाषा जशा प्रकारच्या एखाद्या आरोपीला किंवा एखाद्या मोका लावलेल्या व्यक्तीला जे केल्या जाते अशा प्रकारची ती भाषा वापरलेली आहे. तर ही भाषा त्यांनी वापरायला नव्हती पाहिजे होती. आणि नोटीस लावत असताना ही लेणी जी आहे ऐतिहासिक लेणी आहे, राजा अशोकाच्या काळापासून ही लेणी आहे. लेणीला त्यांनी नोटीस लावत असताना दोनशे वर्षापूर्वीची ही लेणी आणि पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी आणि भिक्खू संघ त्या लेणीवरती विहारामध्ये जवळजवळ
लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना आवाहन करत आहोत की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या महामोर्चामध्ये सामील व्हावे, कारण ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे.
आपण सात तारखेला सरकारी सुट्टी जाहीर करावी अशी मागणी केली आहे जिल्हाधिकारी कार्यालयात.
कारण हा एक भव्यदिव्य मोर्चा राहणार आहे. जवळजवळ चार ते पाच लाख बौद्ध अनुयायी या मोर्चाला या शहरामध्ये येणार आहेत. त्यामुळे आम्ही प्रशासनाला एक विनंती केलेली आहे की ज्या शाळा, महाविद्यालये, शैक्षणिक संस्था, महाविद्यालय आणि जे काही औद्योगिक संस्था आहेत यांना सुट्टी जाहीर करण्यात यावी. त्याला पार्श्वभूमी अशी आहे की काही महिन्यापूर्वी जरांगे पाटील यांचं आंदोलन झालं होतं, त्यावेळी इथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी एक दिवसाची सुट्टी, शासकीय सुट्टी जाहीर केली होती.
आपल्याला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकशे चौवेचाळीस कलम लागू आहे. आपण मोर्चाचं नियोजन केलं आहे. जमावबंदी आदेश असताना प्रशासनाने आपल्याला परवानगी दिली आहे का? प्रशासनाशी काही बोलणं झालंय का?
पूजनीय भिक्खू संघाने या ठिकाणी मोर्चा जाहीर केलेला आहे. आम्ही आंबेडकरी कार्यकर्ते म्हणून भिक्खू संघाच्या पाठीशी आहोत व एकशे चौवेचाळीस जी जमावबंदीची जी कलम आहे ती माननीय जिल्हा अधिकाऱ्याने आता तीन तारखेला जाहीर जाहीर केलेली आहे. परंतु एकोणतीस तारखेला पूजनीय भिक्खू संघाच्या नेतृत्वात प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या ठिकाणी भिक्खू संघाने मोर्चाची तारीख जाहीर केली. त्याच्यानंतर आमचे मित्र सचिन भाऊ निकम असतील, सर्वच आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, आम्ही थेट पोलीस आयुक्त कार्यालयाशी पत्रव्यवहार केला. आम्ही रीतसर मोर्चाची परवानगी त्यांना मागितलेली आहे. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी त्याच्या दोन दिवसानंतर जमावबंदीचा आदेश लागू केलेला आहे शहरामध्ये.
सर्व समाज बांधवांना काय आव्हान कराल?
समाज बांधवांना आमचं एकच आव्हान आहे, तर पूजनीय भिक्खू संघ हेच या मोर्चाचे आयोजक, नियोजक, संयोजक व नेतृत्व करणार आहेत. त्यासाठी आपण कशाची तमा न बाळगता लाखोंच्या संख्येने आपल्या लेकराबाळासहित या सात तारखेला होणाऱ्या महामोर्चामध्ये सामील व्हावं. हे आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. हा आपला धम्मरक्षणासाठीचा लढा आहे.
सात ऑक्टोबर रोजी होणारा मोर्चा हा अखिल भारतीय भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली निघणार असून पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर हे या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. शिवाय हा मोर्चा कुठल्याही आंबेडकरी पक्ष, संघटन, गट, तट याच्या विरहित बौद्ध उपासकांचा मोर्चा असल्या कारणानं या मोर्चाकडे कुठल्या कुठल्याही राजकीय दृष्टिकोनातून बघू नये. खऱ्या अर्थानं हा मोर्चा बौद्धांच्या अस्मितेचा, अस्तित्वाचा आणि स्वाभिमानाचा मोर्चा असणार आहे. कारण बौद्ध लेणी हे आमच्या अस्तित्वाचं प्रतीक आहे, समस्त बौद्ध बांधवांचं श्रद्धास्थान आहे आणि अस्तित्वावर जर कोणी घाला घालण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही त्याला सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न या मोर्चाच्या माध्यमातून करणार आहोत. फक्त औरंगाबाद शहर नव्हे तर महाराष्ट्रभरातून बौद्ध अनुयायी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सामील होणार आहेत. आमची सर्वांना विनंती आहे की हा आपल्या अस्तित्वाचा, स्वाभिमानाचा मोर्चा असल्या कारणानं सर्वांनी लाखोंच्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
काही दोन ते चार तीन लाख अनुयायी या मोर्चामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून अनुयायी येणार आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो का? काय वाटतं?
त्यामुळेच आम्ही प्रशासनाला विनंती केलेली आहे, जसं आपण जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या धर्तीवरती विविध जिल्ह्यांमध्ये सुट्ट्या जाहीर केल्या होत्या, तशी सुट्टी या मोर्चासाठी जाहीर करावी. नुकताच प्रशासनाने एकशे चौवेचाळीस लागू असल्याचं सांगितलंय, परंतु शहरामध्ये नवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतोय आणि त्याच पार्श्वभूमीवरती हा मोर्चाही मोठ्या प्रमाणात निघणार असल्यानं प्रशासनाने घातलेली बंदी एकशे चौवेचाळीसचं आव्हान हे फोल आहे आणि अशा कुठल्याही आव्हानाला आम्ही भीक घालणार नाही. तर आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होतील.
धन्यवाद.